मी गटविकास अधिकारी देगलूर श्रीकांत बळदे सर्व जनतेला जाहीर आवाहन करतो की पंतप्रधान आवास योजना तसेच राज्य शासन पुरस्कृत रमाई आवास योजनेअंतर्गत देगलूर तालुक्याला मोठ्या प्रमाणावर जे उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे त्या उद्दिष्टानुसार सर्व लाभधारकांच्या विचार नसती म्हणजे संचिका जमा करून सर्व लाभधारकांना प्रथम द्वितीय तृतीय आणि शेवटचा जो हप्ता आहे तो वितरित करण्याची कारवाई पंचायत समिती स्तरावरून सुरू आहे या सर्व प्रक्रियेदरम्यान लाभार्थ्याकडून आमच्या इंजिनियरमार्फत किंवा जे घरकुल गृहनिर्माण अभियंते असतील यांच्यामार्फत काही पैशाची मागणी करण्यात येत असेल तर ती निव्वळ खोटी असून अशा प्रकारचे कोणतेही शासकीय फी किंवा पैशाची मागणी या कार्यालयामार्फत किंवा आमच्या घरकुल विभागामार्फत करण्यात येत नाही तरी सर्व लाभार्थ्यांनी रीतच पंचायत समितीला ग्रामसेवकामार्फत नसती किंवा आपली जो अर्ज आहे तो परिपूर्ण करून पंचायत समितीला तात्काळ दाखल करावा या योजनेअंतर्गत कुठल्याही प्रकारची शासकीय फी नसून कुणी आपल्याला पैशाची मागणी करत असेल तर तत्काळ या कार्यालयाला किंवा संबंधित विभागाला आपण संपर्क साधावा कुठल्याही प्रकारच्या पैशाची मागणी जर होत असेल तर तात्काळ या कार्यालयाला संपर्क करा कुणीही या योजनेअंतर्गत पैशाचा व्यवहार पंचायत समितीच्या गृहनियमन अभियंत्यासोबत किंवा पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यासोबत करू नये अशी कोणत्याही प्रकारची शासकीय फी या ओ, भरपूर अंतर्गत आकारल्या जात नाही आहे यासोबतच या आव्हानासोबतच अजून एक आव्हान मी आपल्याला करू इच्छितो की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अद्याप जे उद्दिष्ट प्राप्त झालेले आहेत त्या उद्दिष्टानुसार भरपूर लाभार्थ्यांनी आपले संचिका किंवा आपले अर्ज पंचायत समितीला सादर केलेले नाही आहेत अद्याप आमच्याकडं जवळपास एक ते दीड हजार लोकांनी संचिका सादर केलेल्या नाही आहेत तर त्या संचिका तात्काळ पंचायत समितीला सादर करण्यात याव्या कारण उद्दिष्ट प्राप्त होऊन जवळपास चार महिने उलटून गेलेले आहेत तरी अद्याप काही लोकांनी आपले अर्ज पंचायत समितीला सादर केलेले नाहीत तरी ते तत्काळ सादर करण्यात यावे यासोबतच ज्या लोकांना प्रथम हप्ता वितरित झालेला आहे अशा लोकांनी अशा लाभार्थ्यांनी तात्काळ आपले घरकुल सुरू करून घ्यावे जेणेकरून आम्हाला आपल्याला पुढील हप्ते विविध वेळेमध्ये वितरित करण्यात येऊन आपल्याला त्या योजनेचा परिपूर्ण लाभ आपल्याला देता येईल पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की शास शासनामार्फत घरकुल आवास योजना पंतप्रधान आवास योजना असेल रमाई आवास योजना असेल कुठल्याही प्रकारची शासकीय फी किंवा कुठल्याही प्रकारची पैशाची मागणी या कार्यालयामार्फत करण्यात येत नसून इंजिनियर गृहनिर्माण अभियंते अशी जर मागणी आपल्याकडे करत असतील तर तत्काळ या कार्यालयाला संपर्क साधावा पंतप्रधान आवास योजना आणि रमाई आवास योजना या दोन्ही योजनेसाठी प्रत्येक तीन ते चार ग्रामपंचायतीच्या मागे आमच्या पंचायत समितीवर नोडल अधिकारी किंवा संपर्क अधिकारी यांची नियुक्ती आम्ही केलेली आहे त्याचे आदेश आम्ही काढून आमच्या नोटीस बोर्डावर सुद्धा लावलेले आहेत आणि वेगवेगळे जे ग्रामपंचायतीचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा सर्व जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्याच्यावर सुद्धा टाकलेले आहेत लाभार्थ्यांना असे आव्हान आहे की आपल्या ज्या काही अडचणी असतील घरकुलाच्या त्या आपल्या संबंधित संपर्क अधिकाऱ्याला आपण संपर्क करावा त्यांच्या फोन नंबरसह संपर्क अधिकाऱ्याची यादी आमच्या नोटीस बोर्डावरही लावलेली ला आहे त्याप्रमाणे आम्ही त्याचा एक रीतसर आदेशसुद्धा आम्ही काढलेला आहे तर आपल्या कुठल्याही प्रकारची अडचण असेल घरकुल लाभार्थ्यांना तर संबंधित त्या ग्रामपंचायतीला आम्ही जे नेमलेले नोडल अधिकारी आहेत संपर्काधिकारी आहेत त्यांना आपण संपर्क करावा संपर्क अधिकाऱ्यांचा जर रिस्पॉन्स भेटत नसेल तर तुम्ही डायरेक्ट मलासुद्धा संपर्क करू शकता पण प्रथम संपर्क अधिकाऱ्याला संपर्क करावा त्याप्रमाणे ग्राम ग्रामसेवक आणि संपर्काधिकारी हे दोन प्राथमिक आमचे जे, जे प्रतिनिधी आहेत ग्रामपंचायतीचे या दोघांना संपर्क झाल्यानंतर त्यांच्याकडून जर काही रिस्पॉन्स भेटत नसेल तर तुम्ही डायरेक्टली मला संपर्क करू शकता तर याप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या पैशाच्या मागणीला कोणी घडू पडू नये आणि संपर्काधिकाऱ्यांना तुम्ही संपर्क करा काही अडचण आल्या तरी असे मी आपल्याला कळकळीचे आवाहन करतो धन्यवाद